नमस्कार, बी एल न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. पोलीस ठाणे अंबड हद्दीत दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की अंबड हद्दीमध्ये विविध ठिकाणी मटका जुगार चालू आहे. यावरून माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबेसाहेब यांना माहिती देऊन सहपोलीस निरीक्षक गुर्ले यांनी आपल्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल फलटणकर, पोलीस शिपाई श्री भिशे, पोलीस शिपाई श्री मुंडे तसेच उपविभागीय अधिकारी उपविभाग अंबड येथील police head constable Gayke, police Jadhav, Shri Ghodke, Shri Raut, Shri Deshmane अशी एक टीम ब बनवून संयुक्तपणे अंबड शहरातील सरकारी दवाखाना रोड, नाथराकर नाथरेकर चौक, महाराष्ट्र वेश, देशी रोड या ठिकाणी पद्धतशीर छापे टाकले आणि मटका नावाचा जुगार खेळत असणारे व खेळवीत असणारे आरोपी पकडून त्यांना ताब्यात घेतले. त्या ठिकाणी त्यांना एकूण चौसष्ट हजार पाचशे तीस रुपयाचा मुद्देमाल मिळाला, तो त्यांनी जप्त केला. अंबड पोलीस ठाणा ठाणे येथे आरोपीवर कलम बारा अ प्रमाणे महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम नियमाखाली विविध चार गुन्ह्या गुन्ह्याखाली गुन्हे दाखल करण्यात आले. सदरची कामगिरी ही माननीय श्री अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, तसेच माननीय श्री आयुष नोपानी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना, त्याचबरोबर माननीय श्री विशाल खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे अंबड प्रभारी अधिकारी सन्माननीय श्री अमोल गुर्ले, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या पथकाने पार पाडली. यांच्यासह पोलीस निरीक्षक अमोल गुर्ले यांची बी एल न्यूजचे अंबड प्रतिनिधी आकाश जळके यांच्यासोबत बातचीत.
आपण जे छापे मारलेले आहेत ते कुठे कुठे मारलेले आहेत?
आम्हाला अ, काल गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की प्रॉपर अंबड शहरामध्ये विविध ठिकाणी मटका जुगार चालू आहे.
सदर माहितीची आम्ही शहानिशा करण्यासाठी जे एस डी पी ओ साहेब खांबे साहेब यांना माहिती दिली. सदरची माहिती देऊन आम्ही पोलीस स्टेशन अंबडचा स्टाफ कमी पडतो म्हणून एस डी पी ओ ऑफिसचा अ, अतिरिक्त स्टाफची मदत घेतली आणि संयुक्तपणे हे टीम बनवून कारवाई करण्याचं ठरवलं. आणि ॲट अ टाइम आम्ही प्रॉपर अंबडमध्ये अ, सरकारी दवाखाना रोड, नाथरेकर चौक, महाराष्ट्र वेस आणि देशी रोड अशा चार ठिकाणी छापा मारला. छापा मारून एकूण सोळा जणांना, मटका खेळत आणि खेळवीत असणाऱ्या सोळा जणांना ताब्यात घेतलं. त्यानंतर तसेच त्यांच्याजवळील असलेले मटक्याचे साहित्य व इतर पैसे असे साहित्य एकूण चौसष्ट हजार पाचशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करून अंबड पोलीस स्टेशन येथे सर्वांवर अ, महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अ अन्वये विविध चार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.